नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता हा बहिणांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. अद्याप बऱ्याचशा बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे 1500 रुपये दोन टप्प्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. ज्या बहिणींना अद्याप फक्त फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपये एवढा हप्ता बँकेमध्ये मिळाला असेल त्यांनी काळजी करण्याचे काहीच कारण नाही. त्यांनाही 12 मार्च 2025पर्यंत राहिलेले मार्च महिन्याचे 1500 रुपये खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती आदितीताई तटकरे यांनी ट्विटच्या माध्यमातून ट्विटरवर सांगितलेली आहे. याचा पुरावा म्हणून तुम्ही व्हिडिओमध्ये वरती दिलेला हा स्क्रीनशॉट बघू शकता. यामध्ये आदितीताईंनी सांगितलेलं आहे की दोन टप्प्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये महिलांच्या खात्यावरती पडण्यास सुरुवात झालेली आहे. दिनांक 7 मार्च 2025पासून ही प्रक्रिया सुरुवात झालेली असून 12 मार्च 2025पर्यंत सर्व बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब आणि पेजवर फॉलो करण्यास विसरू नका. हा व्हिडिओला लाईक करण्यास विसरू नका व तुम्हालाही दोन्ही महिन्याचे पैसे आले की नाही हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.